बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज जायखेडा विद्यालयात 19 ऑगस्ट रोजी समाज दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन म्हसदे RJ यांनी केले व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक मोरे AT यांनी प्रास्ताविकेतून म.वि.प्र समाज स्थापनेसाठी अहोरात्र कष्ट करणारे कर्मवीर आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात, भाऊसाहेब हिरे, गणपत मोरे, भोसले DR, Kakasaheb Wagh, Annasaheb Murkute, advocate Baburao Thakare, advocate Viththalrao Hande, doctor Vasantrao Pawar या सर्वांना अभिवादन करून त्यांच्या समाजकार्याची माहिती दिली. ध्वजारोहण म.वि.प्र समाज संस्थेच्या ध्वजाचे पूजन करून श्रीफळ वाढवून ध्वजारोहण शालेय समितीचे अध्यक्ष अनिल बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थी खुशबू खैरनार, याज्ञिका जगताप, प्रांजल शेवाळे यांनी कर्मवीर यांचे शिक्षण, सामाजिक कार्याची माहिती दिली. विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक खैरनार LB यांनी संस्थेच्या कार्याची ओळख व इतिहासविषयी मनोगत व्यक्त केले. म.वि.प्र समाजाचे सभासद विद्या देवरे, माता पालक व विशाखा समितीच्या उपाध्यक्षा प्रीती कांकरिया, नथू शेवाळे, भास्कर शेवाळे, सोमनाथ ब्राह्मणकर, संतोष अहिरे, नानासाहेब शेवाळे, त्र्यंबक सूर्यवंशी, मच्छिंद्र खैरनार, निलेश पाटील, हितचिंतक पर्यवेक्षक ठाकरे, अभिनव माध्यमिक व उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष व सदस्य, माता पालक संघाचे अध्यक्ष व सदस्य या सर्वांच्या शुभ हस्ते कर्मवीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. समाज दिन निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यातील विजेत्यांना पारितोषिके वाटप करण्यात आली. 10वी 12वी प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना ठेवीतून व रोख स्वरूपात बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी निलेश पाटील यांच्याकडून गुणवंत 10वी व 12वी प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी देण्यात आल्या. रक्षाबंधन निमित्ताने मान्यवरांना विद्यार्थिनींनी राख्या बांधल्या व वृक्षांना राख्या बांधून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यालयातील गावित सर, जाधव सर, वाघमारे, साठे, परदेशी, बिरारी, नेरकर, कलाशिक्षक देशमुख व अन्य शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आभार चौधरी CG यांनी मानले. सांस्कृतिक समितीने कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.